लक्ष्मी स्वामिनाथन यांच्याबद्दल क्वचितच कोणाला माहिती असेल. त्या भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या नेत्या आणि क्रांतिकारी व्यक्तिमत्व आहेत. लक्ष्मी स्वामिनाथन या भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक प्रमुख आणि प्रेरणादायी व्यक्ती होत्या. त्यांचा जन्म चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे चौदा रोजी मद्रास येथे झाला. त्या एक सुसंस्कृत तमिळ ब्राह्मण कुटुंबात वाढल्या आणि लहान वयातच त्यांच्यावर देशभक्तीचे संस्कार झाले. वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून त्या डॉक्टर बनल्या, परंतु एकोणीसशे चाळीसच्या दशकात नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या विचारांना प्रेरित होऊन त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सहकार्य केले. नेताजींनी स्थापन केलेल्या आझाद हिंद सेनामध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी राणी झाशी रेजिमेंट या महिलांच्या सैनिक दलाचे नेतृत्व केले, ज्यामुळे त्या महिलांच्या सामर्थ्याचे प्रतीक बनल्या. त्या केवळ एक प्रभावशाली सेनानी नव्हत्या, तर त्यांनी अनेक महिलांना स्वातंत्र्य लढ्यात सामील होण्यासाठी प्रेरणा दिली. लक्ष्मी स्वामिनाथन यांचे जीवन हे देशसेवेसाठी समर्पित होते. स्वातंत्र्य लढ्यानंतरही त्या सार्वजनिक जीवनात सक्रिय राहिल्या आणि सामाजिक न्यायासाठी काम करत राहिल्या. एकोणीसशे शहाण्णव साली त्यांचे निधन झाले, पण त्यांचे योगदान आजही प्रत्येक भारतीयांच्या हृदयात अमर आहे.